ओम सतनमो जादेश गुरुजी कॉलेज वडे दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू मच्छिन्द्रनाथ महाराज कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभू ज्योती गुरु गोरखनाथ बाबा कॉलेज अलख निरंजन आदेश. आजच्या या विशेष भागामध्ये सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजचा हा भाग अनेक दिवसांच्या नंतर आलेला आहे. याच्या मागे रिझन हेच की आमचे वैयक्तिक काही साधना किंवा अनुष्ठान किंवा इतर काही कार्यक्रम असल्याच्या निमित्तामुळे व्हिडिओला किंवा हा व्हिडिओ येण्यामध्ये वेळ लागलेला आहे असो, परंतु आजच्या भागामध्ये जे नॉलेज देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे हा इतर भागांप्रमाणे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणारा हा निश्चितपणे असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. पहा, कलियुगामध्ये आता ज्या वर्तमान स्थितीमध्ये आपण आहोत किंवा ज्या अनुषंगाने आता सध्याची आपली लाईफस्टाईल बनत चाललेली आहे किंवा जे आपले खानपान चालू आहेत त्याच अनुषंगाने इतरही काही प्रयोग किंवा काही तंत्रविधी हे एखाद्या व्यक्तिरेखेवरती धडकतात किंवा कोणत्या ना कोणत्या कारणास्तव आपण आपल्या शरीराची किंवा शारीरिक स्थितीही जर व्यवस्थित राहत नसेल, याच्यामागे रिझन हे बरेचसे असू शकतात किंवा एक ना होऊन अनेक रिझन याच्यामध्ये सुद्धा असू शकतात. परंतु वर्तमान स्थिती जर पाहिली तर लहान मुलांपासून मोठे व्यक्ती किंवा वयोवृद्ध व्यक्ती हे सर्वच कुठे ना कुठे शारीरिक व्याधी किंवा शारीरिक रोगांचा सामना हे करत आहेत. आपण हे सुद्धा पाहतात की लहान लहान बालकांमध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या पद्धतीचे आजार हे निर्माण होण्याची क्षमता किंवा आजार हे निर्माण होण्याची जी प्रक्रिया आहे ही खूप लवकर होत आहे. हे सुद्धा आपण पाहत आहोत की अगदी यंग एजमधले मुलं, ज्याला आपण म्हणू की अठरा वीस एकवीस बावीस वर्षाच्या मुलांना सुद्धा कोणत्या ना कोणत्या व्याधींची किंवा कोणत्या ना कोणत्या रोगांची ही लागण खूप लवकर होताना दिसते. इव्हन हार्ट अटॅकचं प्रमाणसुद्धा खूप लवकर येताना याच्यामध्ये दिसत आहे. याच्यामध्ये आजपर्यंत जे कधी लवकर पाहायला मिळत नसायचे, ज्या गोष्टी आपण म्हणूयात की यंग एजमध्येच बी पी होणे किंवा ज्याला आपण म्हणू ब्लड प्रेशरचा त्रास होणे, मधुमेह ज्याला डायबिटीस म्हणू किंवा साखर म्हणू, अशा पद्धतीचे जे काही न बरे होणारे जे काही रोग असतात असे सुद्धा याच्यामध्ये बऱ्याचशा खूप कमी वयामध्ये व्यक्तिरेखेला किंवा मुलांनासुद्धा होताना आपल्याला किंवा पाहायलासुद्धा मिळतात. बरं, सांगण्याचं तात्पर्य काय आहे की ज्या वर्तमान स्थितीमध्ये आपण आहोत आणि ज्या वर्तमान स्थितीमध्ये आपण आपली दिनचर्या व्यतीत करत आहोत त्याच्यामध्ये आपलं खानपानसुद्धा तितकंच व्यवस्थित असणं आणि आपल्या खानपानावरती आपली लगाम असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे यापूर्वीच्या सुद्धा मी काही एपिसोडमध्ये म्हटलं, हे आजही म्हणत आहे की जे भोजन आहे किंवा जे आपण अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध असणं किंवा ते सात्विक असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण शेवटी पहा, आपल्या संपूर्ण शरीरामध्ये जीभ, ज्याला आपण जिव्हा म्हणतो किंवा जीभ म्हणतो, ही कधीही संतुष्ट न होणारा अवयव हा मानला गेलेला आहे, तो निश्चितपणे आहे. आणि हे जिभेचेच आपण ज्याला म्हणू की हे कधीही संतुष्ट न होणारी किंवा तिचे चोचले कधीही पूर्ण न करणारा अवयव हा जीभ असतो. त्यामुळे जितके आपण जास्त खात जाऊ किंवा जेवढे अन्न आपण ग्रहण करत जाऊ त्याची संतुष्टी कधीही एखाद्या व्यक्तिरेखेलाही होऊ शकत नाही. मग याचंच प्रमाण कुठेतरी आपल्याला आजारांमध्ये, व्याधींमध्ये, रोगांमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जे आपले खानपान असेल किंवा कोणत्या वेळी खाणं गेलं पाहिजे किंवा कोणत्या वेळी आणि किती प्रमाणामध्ये आहार घेतला पाहिजे याच्यासुद्धा काही सीमा हे आपल्या ऋषीमुनींनी इव्हन चरक संहितेमध्ये सुद्धा आपल्याला सर्व गोष्टी पाहायला मिळतात.
मग सांगण्याचं तात्पर्य काय आहे? शेवटी पहा, आपण जर एखादी साधना करत असेल, कोणतंही देवी किंवा देवता यांची उपासना जर आपण करत असेल किंवा ज्याला आपण म्हणू जर आपण आध्यात्मिक मार्गावरती जर आपल्याला पुढे जायचं असेल तर तुम्ही यकीन माना आपलं खानपान हे चांगलं असणं किंवा आपला आहार हा उत्तम असणं याहीपेक्षा जास्त आहे तो संतुलित असणं. याच्यामागे रिझन एकच आहे की जेवढं आपलं पोट, जेवढं शरीर, ज्याला आपण म्हणू जे आपल्या पोटामध्ये असलेला जो जठर अग्नी आहे हा जितका जास्त प्रमाणामध्ये तुम्ही तेवत ठेवाल, ज्याला आपण म्हणू जितका जास्त प्रमाणामध्ये त्याला तुम्ही कार्यान्वित ठेवत राहाल, तेवढं तुमची साधना, तुमचे अनुष्ठान, तुमची देवी देवतेची केली जाणारी उपासना याच्यामध्ये मन हे कधीही लागत नाही. हा प्रथम चरण येथे तुम्ही समजून घ्या. मग आता बरेच जण म्हणतील की सर आम्ही उपाशी राहूनच साधना करायची का? मुळात मी असं म्हटलेलं नाही आहे. पहा, उपाशी राहून ही कधीच कोणती साधनाही फलित होऊ शकत नाही, ना तो कोणताही व्यक्तिरेखा करू शकणार आहे. कारण तेवढं सामर्थ्य कलियुगामध्ये आपल्या वर्तमान स्थितीतल्या कोणत्याही व्यक्तिरेखेमध्ये तेवढं सामर्थ्य नाही. मी सामान्य व्यक्तिरेखांच्या बाबतीमध्ये बोलत आहो किंवा जे हिमालयामध्ये ऋषी मुनी आहेत किंवा जे काही तपस्वी आहेत त्यांच्यामध्ये तेवढं सामर्थ्य आज आहे, ज्याला आपण म्हणू की ते जडीबुटीवरती जिवंत राहण्याचं किंवा ज्याला म्हणू आहार किंवा ज्याच्यामध्ये हवेच्या मार्फतसुद्धा जिवंत राहण्याचं प्रमाण, अगदी पाण्यावरती जिवंत राहण्याचं सुद्धा प्रमाण हे अनेक योग्यांमध्ये आजही सामर्थ्य ठेवून आहेतच की. पण तात्पर्य सांगण्याचं काही आहे की आपल्याला जर साधनेच्या मार्गावरती पुढे जायचं असेल, जर आपण नवीन साधक आहोत किंवा जर साधक जुने असेल परंतु आपल्याला काहीतरी अचिव्हमेंट मोठी करायची आहे, तर निश्चितपणे आपलं खानपान आहार हे व्यवस्थित असणं तितकंच महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जसं की तीन टाईम जो जेवत असतो त्याला रोगीसुद्धा म्हटलं शास्त्राने गेलेलं आहे. म्हणजे तीन टाईम जेवतो तो रोगी आहे, दोन टाईम जेवतो तो भोगी आहे आणि एक टाईम जेवतो तो योगी आहे, हे सुद्धा वर्णन शास्त्रामध्ये निश्चितपणे गणले गेलेलं आहे. त्यामुळे उपवास करणे हे सुद्धा ज्याला आपण म्हणू सायंटिफिकली सुद्धा याचे फायदे शास्त्रज्ञांनी सुद्धा मान्य केलेले आहेत की उपाशी राहणे किंवा उपवास करणे याच्यामागे सुद्धा आध्यात्मिक बरोबर आपलं वैज्ञानिक रहस्य सुद्धा याच्या मागे आहे. कारण जे आपल्या शरीरामध्ये असलेले जे अघटित किंवा ज्याला आपण म्हणू नको असलेले जे द्रवरूप असेल किंवा जेवढे पेशीज असतात ज्याची खऱ्या अर्थी शरीराला गरज नसते, उलट त्या पेशी शरीरामध्ये जास्त वाढल्यामुळे ती रोगाची उत्पत्ती करतात. अशा पेशींना जाळून मारायची ताकद उपवासामध्ये असते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ज्याला आपण म्हणू मोकळ्या पोटी राहणे, उपवास करणे किंवा फलोहार करणे, एक वेळचं पूर्ण आहार घेणे हे सुद्धा निश्चितपणे एका साधकाला उत्तम गती प्राप्त करून देणारे हे ठरलेले आहे. पण आजचा विषय जो आहे हा आहे खास करून जे वर्तमान स्थितीमध्ये लागत चाललेले जे काही रोग आहेत किंवा ज्याला आपण म्हणू पीडा आहेत किंवा अचानक उद्भवणारी कोणतीही समस्या आहे जी खास करून शारीरिक व्याधींशी संबंधित असेल, मग याच्यावरती आपण दैवी उपाय कोणते केले गेले पाहिजेत किंवा ते कोणते उपाय आपण करू शकतो हे सांगणारं किंवा तुमच्या ज्ञानामध्ये माहिती देणारा आजचा व्हिडिओ हा निश्चितपणे बनलेला आहे. पहा, शारीरिक व्याधी आणि मानसिक व्याधी या आपल्या ऑरा, ज्याला आपण म्हणू एका मानवी शरीराचे सर्वात मोठे शत्रू आहेत.
या दोन्हींमधला एकही व्याधी जर एखाद्या साधकाला, एखाद्या पुरुषाला किंवा एखाद्या साध्वीला उत्पन्न होत असेल तर त्याच्या संसारिक लाईफबरोबर त्याची सामाजिक लाईफ असेल, परमार्थिक किंवा आध्यात्मिक लाईफ असेल, याच्यामध्ये निश्चितपणे स्पॉईल हे होण्यामध्ये सुरुवात होते. कारण मनाची एकाग्रता असेल किंवा जी कठीणता अंगामध्ये यायला हवी ती येऊ शकत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की आपली शारीरिकदृष्ट्या आध्यात्मिक बल आपल्यापाशी असणे. मग यासाठी आपण केलं काय पाहिजे, किंवा बऱ्याचशा वेळा आपण पाहतो की अचानकपणे उद्भवणारे कोणत्याही पद्धतीचे आजार असेल, रोग असेल किंवा पीडा असेल, यातनं बाहेर पडण्यासाठी दैवी उपायसुद्धा आपल्याला घेणे तितकंच महत्त्वाचं असतं. जसं आपण म्हणूया की एखाद्या डॉक्टरने आपल्याला औषध दिले तर औषध पिल्याच्या नंतर खऱ्या अर्थी आपल्याला त्या औषधाचा गुण कळतो किंवा एक लिमिट असते की डॉक्टरसुद्धा आपल्याला ज्या ज्या चिठ्ठी देतात किंवा त्यांचं डिस्क्रिप्शन देतात त्यामध्ये तीन दिवसाचा किंवा पाच दिवसाचा डोस हा त्याच्यामध्ये दिला गेलेला असतो. त्यालासुद्धा कुठे ना कुठे वेळेची लिमिट आहे, काळाचं बंधन आहे. याच अनुषंगाने कोणतीही दवा असेल, कोणतंही औषध असेल, जर त्याला तुम्ही दैवी साधनेची जोड दिली तर त्या औषधांना, त्या दवाला खूप लवकर इफेक्ट हे येताना दिसतात, ज्याला आपण म्हणतो दवा आणि दुवा दोन्ही एकत्र काम करतात. मग आजच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न काय करत आहे की मुळामध्ये मी तर चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा जे माझे शिष्य असतील किंवा इतर सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत जो केला हा निश्चितपणे तुम्हाला आध्यात्मिक मार्गावरनं समोर आणण्याचा, आध्यात्मिक मार्गावरनं समोर किंवा पुढे नेण्याचं कार्य किंवा प्रयत्न आजपर्यंत मी केलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला असं म्हणणारच नाही की कोणताही बाबा असेल, बुवा असेल त्याच्याकडे जावा, तिथे झाडफूक करा, त्याचा आशीर्वाद घ्या, मग तुमच्या रोगांची कमतरता होईल किंवा तुम्हाला येणारे प्रॉब्लेम, विघ्न हे नाहीसे होतील. हे असं वर्तमान स्थितीमध्ये होताना कुठेही दिसत नाही, ना की याला कोणताही पुरावा याच्यामध्ये राहतो. जे सिद्ध गुरु असतात त्यांच्याकडे तेवढे सामर्थ्य असतं, परंतु मी तर म्हणेल जर रोग तुम्हाला झाला असेल तर तुम्हाला त्याची औषधसुद्धा स्वतः ग्रहण करावं लागणार आहेत. व्याधी तुम्हाला झाली असेल आणि तुम्ही जर म्हणत असाल की औषध दुसऱ्याने पिलं तर बरे होईल तुमच्याऐवजी, मग ती व्याधी तो रोग बरा होणार आहे का? नाही होणार. याच अनुषंगाने तुम्हाला ज्या समस्या आहेत, ज्या आत्तापर्यंत तुम्ही समस्या फेस केलेल्या आहेत, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा ज्या ज्या साधना चॅनलच्या माध्यमातून शिकवल्या गेल्या, मग ते बजरंगबाण असेल किंवा ज्याला आपण म्हणू शाबरी कवच असेल किंवा गणेश हृदय दीक्षा असेल, मी दीक्षेच्या स्वरूपामध्ये ज्या साधना तुम्हाला दिल्या हे कशासाठी दिल्या गेल्या का तर ज्या प्रॉब्लेम, ज्या व्याधी तुम्ही फेस करत आला, फेस करत होता, त्यातनं बाधा, त्यातनं मुक्तता ही कुणाला हवी होती, हे तुम्हाला हवी होती. मग निश्चितपणे यातनं मुक्तता किंवा या बाधेतनं किंवा या समस्यातनं निराकरण झालं ना, हे याला प्रमाण आहे. त्यासाठी आपले मंत्रशास्त्र असेल, तंत्रशास्त्र असेल किंवा जे ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले जे काही ग्रंथ आहेत किंवा जे आपल्या संत श्रेष्ठांनी केलेले जे महाकाव्य आहेत, याला निश्चितपणे कुठे ना कुठे अर्थ हा आहे. आणि आजही त्याचा उपयोग म्हणजे हजारो वर्ष उलटल्याच्या नंतरसुद्धा त्याचा उपयोग आपल्याला होताना निश्चितपणे दिसतो. आजच्या या भागामध्ये खास करून व्याधी असेल, ज्वर असेल किंवा कोणतेही रोग असेल, हे उत्पन्न होऊ नये, शरीरामध्ये कोणताही रोग असेल तर तो रोग समूळपणे नष्ट व्हावा, त्यासाठी मी तुम्हाला आज एक रामबाण उपाय याच्यामध्ये देत आहे. पहा, आधुनिकीकरणामुळे, तंत्रज्ञानामुळे प्रत्येक व्यक्ती हा साधक बनेल हे शक्य नाही आहे, ना की तेवढं आत्मबल, आध्यात्मिक बल त्या व्यक्तिरेखेमध्ये आहे. कारण साधना करणं म्हणजे एका ज्याला म्हणू की तप्त असलेल्या सळईवरनं चालत जाणं. प्रत्येक देवी आणि देवता हे सामर्थ्य ठेवतात. सर्व संकटे असतील, कोणतेही विघ्न असेल त्याला ठार करण्याचे किंवा त्या संकटांना विघ्नातनं तुम्हाला तारून पुढे नेण्याचे. त्याच अनुषंगाने नाथ संप्रदायामध्ये नवनाथ महाराज असतील किंवा हनुमंतराय असतील, निश्चितपणे हे चिरंजीव आहेत, संजीवन आहेत. आणि आजच्या भागामध्ये जो मी तुम्हाला उपाय देत आहे, खास करून जे काही शारीरिक व्याधी किंवा रोग हे जर कोणाच्या शरीरामध्ये असेल तर त्यातनं तुम्हाला कशा पद्धतीने रिलीफ हा भेटू शकतो. इवन या प्रयोगाचे अनेक चमत्कारी परिणाम मी स्वतःसुद्धा पाहिलेले आहेत. काही व्यक्तिरेखांना करायला लावले, त्यांनीसुद्धा ते आजमावलेले आहेत. त्यामुळे हे अनुभवसिद्ध प्रयोग आहेत. मग तुम्हाला करायचं काय आहे समजून घ्या. पहा, बजरंगबली हे या कलियुगामध्ये संजीवन देवता मानले गेलेले आहेत. अष्टचिरंजीव असतील, यांच्यामधले हे एक चिरंजीवसुद्धा हनुमंतराय आहेत. आणि बजरंगबलीचे बऱ्यापैकी स्तोत्र असेल, काव्य असेल, हे तुलसीदास महाराजांनी सुद्धा लिहिलेले आहेत. ज्या अनुषंगाने गोस्वामींनी रामचरितमानसची स्थापना केली, त्याच अनुषंगाने गोस्वामींनी बजरंगबाण असेल किंवा ज्याला आपण म्हणू हनुमान चालीसा असेल, त्याच अनुषंगाने गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी हनुमान बाहुकची सुद्धा स्थापना किंवा हनुमान बाहुकची रचना सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक स्तोत्र असेल, कवच असेल, त्या सर्व कवच आणि सर्व काव्य असतील किंवा सर्व स्तोत्र असतील, ह्या सर्वांचे कार्य हे वेगवेगळे आहेत. त्यामुळे समजून घ्या, ज्या अनुषंगाने प्रत्येक रोगाचा डॉक्टर हा वेगळा असतो. समजा तुम्हाला सर्दी, खोकला आणि ताप जर आलेला असेल आणि तुम्ही जर एखाद्या हाडांच्या डॉक्टराकडे गेला तर तो हाडांचा डॉक्टर तुम्हाला म्हणणार आहे की तुम्ही एखाद्या या डॉक्टरकडे जावा जो त्याच्यावरती इलाज करणार आहे. त्याच अनुषंगाने जे प्रत्येक स्तोत्र आहेत, काव्य आहेत किंवा कवच आहेत, हे सुद्धा त्यांचं त्यांचं कार्य हे त्या त्या क्षेत्रापुरतं मर्यादित ठेवतात. थोडक्यात काय, तर प्रत्येक स्तोत्र असेल, कवच असेल किंवा कोणत्याही पद्धतीचं काव्य असेल, हे ज्या त्या विशिष्ट असलेल्या एखाद्या प्रयोगासाठी हे बनले गेलेलं आहे किंवा त्याची स्थापनाच तशी मुळामध्ये केलेली आहे. ज्या अनुषंगाने बजरंगबान आपण पाहिलं, बजरंगबानमध्ये कोणतीही करणी असेल, तंत्र असेल किंवा कोणत्याही पद्धतीची बाणामती असेल, कोणी किती जुनी केलेली करणी असेल किंवा घरामध्ये काही पिशाच्च असेल किंवा त्याचा त्रास असेल, प्रेतात्मा असेल, पित्र असेल, यांचे त्रास असेल, याचा समूळ नाश करण्याची ताकद हे बजरंगबान ठेवते. तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे आणि अनेकांनी ते आजमावले सुद्धा आहे. गणेश हृदयाच्या साधनेमध्ये ज्या अनुषंगाने लक्ष्मीची प्राप्ती तुमच्याकडे होते किंवा ज्याला आपण म्हणून लक्ष्मीला आकर्षित करण्याची ताकद गणेश हृदयामध्ये आहे, हे सुद्धा अनेक जणांनी आजमावलेलं आहे. मग हनुमान बाहुकमध्ये नक्की शक्ती काय आहे ते आता तुम्ही समजून घ्या. हनुमान बाहुक ज्यावेळेस लिहिले गेले किंवा हनुमान बाहुकची रचना ज्यावेळेस गोस्वामींनी केली त्यावेळेस गोस्वामींवरती झालेलं जे रोगांचं क्रमण आहे, ज्याला मी तर म्हणेल की गोस्वामींना ज्या अनुषंगाने शारीरिक व्याधी किंवा रोगांची लागण ही झालेली होती, ज्या पिढीतनं गोस्वामी तुलसीदासजी महाराज हे जात होते, तर या रोगांची झालेली लागण किंवा या रोगांपासून त्यांना मुक्तता मिळण्यासाठी त्यांनी धावा केला होता तो हनुमंतरायाचा केलेला होता. जो धावा केला होता तो बजरंगबलीचा केला होता. भले ते भक्त हे प्रभू रामचंद्रांचे होते, परंतु संकटातून बाहेर निघण्यासाठी त्यांनी धावा हा हनुमंतरायाचा केलेला होता. आणि या रोगांपासून किंवा जे काही केलेले प्रयोग किंवा इतर चुकीची घटना ज्याद्वारे शारीरिक व्याधी, शारीरिक रोग हे उत्पन्न झाले, त्यातनं बाहेर पडण्यासाठी गोस्वामींनी हनुमान बाहुक नामक एका महा अशा दिव्य काव्याची निर्मिती केलेली आहे. खास करून याची ताकद, याचं वलय किंवा याची प्रचिती जर म्हटलं तर शारीरिक व्याधी, शारीरिक रोग, भलेही तो कोणताही रोग असेल, याच्यामध्ये तर अनेक असे प्रमाण आहेत, कॅन्सरसारखे रोगसुद्धा या हनुमान बाहुकने बरे केलेले उदाहरण आहेत. आणि मी तर म्हणेल हे कॅन्सर वगैरे तर खूप क्षुल्लक किंवा क्षुल्लक असलेले काही गोष्टी आहेत. मुळामध्ये हे जे आता वाढत चाललेले प्रमाण आपण पाहत आहोत, याहूनही कितीतरी जटिल असलेल्या रोगातनं मुक्तता अनेक व्यक्तिरेखांची हनुमान बाहुकने केलेले उदाहरण माझ्याकडे आजही आहेत. हनुमान बाहुकमध्ये एवढी ताकद आहे, त्याची ऊर्जा आहे. हनुमंतराया निश्चितपणे हनुमान बाहुक पाठ करणाऱ्या त्या साधकाचं, त्या भक्ताचं ते कल्याण करतात आणि ते कल्याण करण्यासाठी येतात फक्त शारीरिक व्याधीतनं त्या व्यक्तिरेखेला बाहेर काढण्यासाठी. त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा रोग असेल, मग तुम्हाला बी पी असेल, शुगर असेल किंवा कोणताही शारीरिक कुठल्याही पद्धतीचा रोग असेल, कोणत्याही अवयवाचा असेल, त्यातनं बाहेर निघण्यासाठी सर्वात उत्तम प्रमाण मानले गेलेलं आहे तर ते प्रमाण आहे हनुमान बाहुकचं दररोज सायंकाळी पाठ करणे. मग हा पाठ कसा केला जातो पहा. मुळामध्ये जर हनुमान बाहुक जर प्रॉपर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक छंद आहेत आणि याच्यामध्ये पाच पद्धतीचे छंद येतात. हे छंद म्हणजे काय असतात तर एखादं काव्य, एखादं स्तोत्र म्हणण्याची कला एका स्वरामध्ये किंवा विशिष्ट स्वरामध्ये म्हटलं जातं, त्याला आपण छंद म्हणतो. याचं उदाहरण आपण लहानपणीच ऐकून घेतलं असेल की अनेक पद्धतीचे छंद असतात. छंद म्हणजे काय, थोडक्यामध्ये आपल्याला एखादं गाणं आहे ते कोणत्या छंदामध्ये गायचं आहे हे सुद्धा आपल्याला शिक्षक त्या त्या संगीत विभागाचे आपल्याला शिकवत आलेले आहेत. मग आता तुम्ही म्हणाल की छंद ह्या छंदामध्ये आम्ही शिकणार कसे किंवा त्या अनुषंगाने ते म्हटलं गेले कसं पाहिजे. सिम्पल आहे, याच्या डीपली किंवा जास्त आतमध्ये न जाता मी तर म्हणेल की सुरुवात करणं ही खूप महत्त्वाचं आहे, ज्याला आपण म्हणू की something is better than nothing. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हनुमान बाहुकची सुरुवात कराल, ॲज it is जसं दिसेल तसं वाचण्याचा तुम्ही प्रयत्न करा. काही दिवस स्वतः हनुमान बाहुक तुम्ही ऐका. आपल्या यूट्यूबवरचे सुद्धा अनेक व्हिडिओ, इवन ऑडिओसुद्धा हनुमान बाहुकचे खूप सुंदर आहेत, त्या अनेक संगीतकारांनी किंवा गायकांनी गायलेले आहेत आणि इवन त्या त्या छंदामध्ये सुद्धा गायलेले आपल्याकडे यूट्यूबवरती असे काही हनुमान बाहुक पाहायला मिळतात. बरं, तुम्हाला त्याच छंदामध्ये गावं का किंवा तशा स्वरूपामध्ये गायलंच पाहिजे का, असं काही आहे का? मी तर म्हणेल की तुम्ही सुरुवात करत आहात, तुम्ही सुरुवात करत आहात याला खूप मोठं महत्त्व आहे. त्यामुळे हनुमान बाहुक इझिली तुम्हाला मार्केटमध्ये जे एक पोते मिळते.
याचा पाठ करायचा कसा असतो, त्याचे काही विशिष्ट विधी कसे असतात ते थोडक्यामध्ये समजून घ्या. अगदीच काही जटिल विधी याच्यामध्ये नाही आहेत, पण सायंकाळच्या प्रहरामध्ये ज्यावेळेस दिवाबत्तीचा टाईम ज्याला आपण म्हणू हा असतो दिवा लागणीचा, ह्यावेळेस हनुमान बाहुक वाचणाऱ्या व्यक्तिरेखेने स्वच्छ आंघोळ करणं महत्त्वाचे असते. ज्यावेळेस तुम्ही आता हनुमान बाहुक वाचायला बसणार असाल, खास करून तुम्ही आसन घेणं म्हणजे खाली बसायला जागा असणं हे महत्त्वाचं आहे. कोणतीही साधना बिना आसनाच्या शिवाय हे सिद्ध होऊ शकत नाही. त्यामुळे आसन एखादं तुम्ही बसण्यासाठी घेणं किंवा ज्याला आपण बसकर म्हणूया, चटई म्हणूया, ज्याच्या त्याच्या भाषेप्रमाणे हे तुम्ही घेऊन बसणं तितकंच महत्त्वाचं आहे. Then after तुमच्या घरामध्ये एका तुपाचा दिवा हा लावावा लागतो. हनुमान बाहुकमध्ये असे प्रमाण आहेत की तुपाचा दिवा लावल्याच्यानं शेवटी तूप आहे, तुपाला वृद्धीचं समृद्धीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. तुपाने वृद्धी होते, मग ती आयुवृद्धी असेल, धनवृद्धी असेल, हे तुपामुळे खूप लवकर होते. त्याला कारण तूप हा मुळामध्ये हा जो पदार्थ आहे हा लक्ष्मीचा द्योतक मानला गेलेला आहे. जो लक्ष्मीचं वरदान आहे की चिरकाळ टिकणारी जी गोष्ट असेल ती तुपापासून सुरुवात केली जाते. त्यामुळे आहुत्यासुद्धा सर्व देवी देवतांना दिल्या जातात, त्यामध्ये तुपाची आहुती ही सर्वश्रेष्ठ सुद्धा मानली गेलेली आहे. त्यामुळे हनुमान बाहुकमध्ये जो दिवा स्थापित केला जातो, हनुमान बाहुक चालू असताना हा तुपाचा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. छोटासा अगदी तुपाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. हा दिवा तुम्हाला सायंकाळच्या समयात आंघोळ केल्याच्यानंतर लावायचा आहे. Then after बजरंगबलीला तुम्हाला केशर किंवा केशर नाही मिळालं तर ज्याला आपण म्हणू की भगवा, भगव्या रंगाचा जो आपण गंध आपल्या कपाळी स्थापित करतो किंवा ज्याला सेंदूर म्हटलं जातं, हे सुद्धा तुम्ही इव्हन अष्टगंधसुद्धा हे तुम्ही बजरंगबलीला तिथे वाहू शकता, लावू शकता. प्रयत्न करा की अंगामध्ये लाल रंगाचं वस्त्र धारण करून बसण्याचा. शेवटी लाल रंग हा बजरंगबलीला प्रिय मानला गेलेला आहे. हनुमंतरायाच्या साधनासुद्धा लाल रंगाच्या वस्त्रामध्ये खूप लवकर फलीभूत होतात. त्याच्यामागे सुद्धा रंगाचं काही शास्त्र आहे आणि ते खरंसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही लाल रंगाचा वापर जास्त प्रमाणामध्ये करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नसेलच, नाही केला तरीसुद्धा चालेल, परंतु लाल रंग हा साधनेमध्ये बजरंगबलीचे असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. बजरंगबलीला जो चोला जो चढवला जातो तो सुद्धा लाल रंगाचाच याच्यामध्ये मांडला गेला आहे. लंगोटसुद्धा बजरंगबलीला जे दिलं जातं ते सुद्धा लाल रंगाचंच दिलं जातं किंवा ते चढवलं जातं हे सुद्धा मांडलं गेलेलं आहे. त्यामुळे प्रयत्न करा लाल रंगाचा वापर तुमच्या साधनेमध्ये करण्याचा. दिवा लावून स्थापित किंवा जेव्हा दिवा तुम्ही लावून स्थापित करता, दिवा स्थापित केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या हातावरती पाणी घ्यायचं आहे, तुमचं स्वतःचं नाव सांगायचं आहे आणि हे सर्व तुम्ही बजरंगबलीला सांगत आहात अशी भावना तुमच्या मनामध्ये ठेवायची आहे. त्यावेळेस तुम्ही तुमचं नाव हे बजरंगबलीला सांगायचं आहे, ज्या तुम्हाला व्याधीचं किंवा ज्याचं निराकरण तुम्हाला करायचं आहे, जे तुम्ही प्रॉब्लेम फेस करतात तुमचे शारीरिक किंवा मानसिक कोणत्याही रीते कोणत्याही पद्धतीचे, हे तुम्ही बजरंगबलीला स्वतः सांगायचं आहे आणि ते पाणी फक्त जमिनीवरती सोडायचं आहे आणि हनुमान बाहुकचा पाठ करत आहोत असं म्हणून ते पाणी जमिनीवर सोडा. Then after तुम्ही जे हनुमान बाहुक मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते, एक छोटीशी पोथी मिळेल, ते तुम्ही वाचायला सुरुवात करा. किती वाचायचे? दररोज सायंकाळी एक जरी पाठ केला तरी पुरेसं आहे. मुळामध्ये हा पाठ पूर्ण होण्यासाठीच अर्धा तासाचा वेळ लागतो. हे हनुमान बाहुक नवीन साधकांना वाचण्यासाठी आणखीन सुद्धा वेळ लागू शकतो, पण जसं जसं तुम्ही या साधनेमध्ये पुढे जाल अगदी मग पंधरा मिनिटाच्या कालखंडामध्ये सुद्धा हनुमान बाहुक वाचून पूर्ण होते. पण त्यामुळे जर समजा तुम्हाला नवनाथ महाराजांचं पारायण करायला जमत नसेल, नियम काही पथ्य पाणी हे स्ट्रिक्ट वाटत असेल किंवा तुमची शारीरिक ॲबिलिटी तेवढी नसेल, जेवढे वेळ साधना दररोज करण्यासाठी धावपळीच्या युगामध्ये तुम्हाला पूजा पाठ जमत नसेल ना, तुम्ही कोणाला गुरु केलेला नसेल, तर अशा सर्व व्यक्तींनी स्वतःच्या शारीरिक क्षमतेच्या रक्षणासाठी हनुमान बाहुकचा पाठ दररोज एक वेळा करणं हे निश्चितपणे त्या लोकांना संजीवनरूपी फल देणारे हे निश्चितपणे ठरत आहे. त्यामुळे प्रयत्न करा की सायंकाळच्या प्रहरमध्ये हनुमान बाहुक हे वाचण्याचा. शिवाय आता हनुमान बाहुक वाचत असताना तुम्ही याच्यामध्ये गुगलचा धूप हा सुद्धा लावणं अनिवार्य असते. अनिवार्य मी यासाठी म्हणत आहे, शेवटी हे लाल रंग असेल, गुगल धूप असेल, हे बजरंगबलीचे प्रतीक किंवा त्यांना प्रिय असणारे वस्तू आहेत, ज्याला आपण म्हणू बजरंगबलीला प्रिय असणारे वस्तू ज्या अनुषंगाने जितक्या जास्त प्रमाणामध्ये दिल्या जातात, अर्पण केल्या जातात, तेवढाच फायदा हा त्या साधकाला होतो. त्याच अनुषंगाने लाल रंग असेल, त्याच्यानंतर गुगल धूप असेल आणि शेंगदाणे किंवा ज्याला आपण म्हणू गुळ आणि खोबरं हे तुम्ही बजरंगबलीला नैवेद्याच्या रूपामध्ये दाखवू शकता. त्यामुळे प्रयत्न करा सर्व गोष्टी करण्याचा. आणि अगदी पंधरा वीस मिनिटात ज्यावेळेस तुमचा पाठ पूर्ण होतो, गुगलचा धूप तुम्ही घरामध्ये दाखवता, जे धूप गुगल धूपपासून पडलेला जो कश आहे ज्याला आपण राख म्हणतो ते तुम्ही घेऊन तुमच्या कपाळी लावू शकता. याही पुढे म्हटलात तर एखाद्या छोट्याशा पेल्यामध्ये समोर पाणी ठेवून तुम्ही हनुमान बाहुक ह्याचं पठण करून त्याच्यावरती एक वेळ फुंकर मारून ते पाणी जर एखाद्या रोग्याला तुम्ही पाजत असाल, स्वतः पित असाल, तर त्या पाण्यामध्ये सुद्धा निश्चितपणे बजरंगबलीची शक्ती ही परिधान होते किंवा शक्ती त्याच्यामध्ये आकर्षित होते. आणि जो ज्याला आपण म्हणू जो रोगी आहे त्याला एखाद्या पियुषाप्रमाणे काम किंवा त्याला एखाद्या संजीवनीप्रमाणे कार्य हे निश्चितपणे सिद्ध झालेले पाणी कशामध्ये बजरंग बाहुक म्हणत असताना हे निश्चितपणे तिथे कार्यसुद्धा करते. त्यामुळे हा छोटासा प्रयोग आहे, परंतु निश्चितपणे तुमच्या घरामध्ये किंवा अचानक उद्भवणाऱ्या कोणत्याही स्थितीतून बाहेर पडणारा किंवा जे काही जरी जीर्ण कोणत्याही पद्धतीचं शारीरिक व्याधी असेल, रोग असेल, ह्यातनं तुम्हाला एक पद्धतीचा रिलीफ आणि कालांतरामध्ये किंवा ज्याला आपण म्हणू तुमच्या भक्तीनुसार एक वेळेस अशी येते की हनुमंतरायास त्या साधकाची असलेली सर्व शारीरिक व्याधी ह्या नष्ट करून टाकतात. किती तर प्रमाण असे आहेत किंवा उदाहरण आम्ही स्वतः पाहिलेले आहेत. रिपोर्ट एक आलेला आहे, काही महिन्यानंतर चेक केला तर तो रिपोर्टच पूर्णपणे अपोजिट आलेला आहे. म्हणजे जे रोग होते ते संपूर्णपणे जडपासून खत्म होणे ज्याला आपण म्हणूया, म्हणजे मुळासहित रोगांचं निराकरण झालेलं सुद्धा उदाहरण, एवढी ताकद हनुमान बाहुकमध्ये आहे. त्यामुळे निश्चितपणे हा प्रयोग सार्थ आहे आणि पॉवरफुल आहे. प्रयत्न करा. जर समजा तुम्हाला काहीच करायला जमत नसेल किंवा तुमच्याने कोणतीही गोष्ट होत नसेल, वेळेअभावी असेल, पैशाअभावी असेल किंवा कोणत्याही कमतरतेच्या अभावी असेल, पण हनुमान बाहुक हा निश्चितपणे पॉवरफुल प्रयोग मानला गेलेला आहे. आणि हनुमंतराया हनुमान बाहुक पाठ करणाऱ्या व्यक्तिरेखेची निश्चितपणे शारीरिक आणि मानसिक व्याधी हे दूर करतातच करतात. अशा आहे आजच्या भागामध्ये जे सांगण्याचा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन भागामध्ये नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.